नोव्हेंबर बरोबर 75 वर्षापूर्वी भारताचं संविधान 26 नोव्हेंबर 1949ला त्याला मान्यता मिळाली, म्हणून आजचा दिवस आपण सर्वत्र उत्साहानं संविधान दिन म्हणून साजरा करतोय. आता भारताचे संविधान जे आहे त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर राजेंद्र प्रसाद, पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधीजी या महात्म्यांना अभिवादन करणं तितकंच क्रमप्राप्त आहे. कारण जगातील सर्वात मोठं हस्तलिखित संविधान म्हणून भारतीय संविधानाची गणना होते. सर्वोत्कृष्ट राज्यघटना जगातील ज्या ज्या देशांच्या आहेत त्या एकत्रित करून त्याच्यातून आपल्याला भारतीय संविधानाची निर्मिती झालेली दिसते. भारताची लोकशाही कशामुळे बळकट आहे, तर आपण जे संविधान फॉलो करतो त्याच्यामुळे ती बळकट आहे. आणि आजचा जो दिन आहे 26/11 26 नोव्हेंबर, आपण भारताचे संविधान जे आहे त्याची उद्देशिका सर्वांनी म्हणणं आपल्याला प्रायोरिटीनं किंवा क्रमप्राप्त आहे. मी म्हणते त्याच्या पाठीमागून म्हणायचं, एक साथ सावधान. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. आता भारताचे संविधान आपण त्याचा अभ्यास करतो आणि सर्वोच्च स्थानावरती त्याला विराजमान करतो, त्यावेळेला आपल्याही काही जबाबदाऱ्या आणि कर्तव्य जे आहेत ते मी फक्त वाचणार आहे. मूलभूत कर्तव्य आपली सर्वांची, प्रत्येक भारतीय नागरिकाचे हे कर्तव्य असेल की त्याने प्रत्येक नागरिकाने संविधानाचे पालन करावे, संविधानातील आदर्शांचा, राष्ट्रध्वज व राष्ट्रगीताचा आदर करावा, स्वातंत्र्याच्या चळवळीला प्रेरणा देणाऱ्या आदर्शांचे पालन करावे. देशाचे सार्वभौमत्व, एकता व अखंडत्व सुरक्षित ठेवण्यासाठी प्रयत्नशील असावे. आपल्या देशाचे रक्षण करावे, देशाची सेवा करावी. सर्व प्रकारचे भेद विसरून एकोपा वाढवावा व बंधुत्वाची भावना जोपासावी. स्त्रियांच्या प्रतिष्ठेला कमीपणा आणतील अशा प्रथांचा त्याग करावा. आपल्या संमिश्र संस्कृतीच्या वारशाचे जतन करावे. नैसर्गिक पर्यावरणाचे जतन करावे. सजीव प्राण्यांबद्दल दयाबुद्धी बाळगावी. वैज्ञानिक दृष्टी, मानवतावाद आणि जिज्ञासुवृत्ती अंगी बाळगावी. सार्वजनिक मालमत्तेचे जतन करावे. हिंसेचा त्याग करावा. देशाची उत्तरोत्तर प्रगती होण्यासाठी व्यक्तिगत व सामूहिक कार्यात उच्चत्वाची पातळी गाठण्याचा प्रयत्न करावा. 6 ते 14 वयोगटातील आपल्या पाल्यांना पालकांनी शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून द्याव्यात. न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुता, लोकशाही, देशाची एकता हे सर्व अबाधित राहण्यासाठी आजचा संविधान दिन आपण आपल्या जिजामाता विद्यालयाच्या वतीनं सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थिनी यांच्यामार्फत साजरा करीत आहोत आणि सर्वांना परत एकदा संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर 26/11ला मुंबईवरती जो दहशतवादी हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये साळसकर, कामटे, त्याचबरोबर करकरे आणि अनेक अगदी तुकाराम ओंबळेसहित सर्वजण जे जवान शहीद झाले त्यांना आपल्या विद्यालयाच्या वतीनं विनम्र अभिवादन करते. आणि आजच्या संविधान दिनानिमित्त आपली जी थोडक्यात इथं रॅली होणार आहे त्याच्यामध्ये आपण सहभागी व्हायचं आहे. धन्यवाद.